राजा हे माझ्या म्हणजे माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी आम्हाला जीवापेक्षा जास्त आहे आणि आज जे काय ते सगळं आज आम्हाला जे जग ओळखतं ते फक्त त्या राजामुळे आहे. अविस्मरणीय म्हणजे राजांनी आपल्याला सेवेत ठेवलं आहे हेच आमच्या फॅमिलीसाठी खूप मोठी गोष्ट आहे. खरंच म्हणजे माझे आजोबा असते किंवा माझे मोठे काका असते तर त्यांना खूप आनंद झाला असता की आज जे काय आहे आणि आज lalbaugcha raja हे महाराष्ट्राचं आयकन झालं आहे, महाराष्ट्राच्या गणेशोत्सवाचं. म्हणजे कुठलंही गणेशोत्सवचं नाव जरी आलं की पहिले हे lalbaugcha raja येतं. त्यामुळे माझ्यावरती किंवा माझ्या फॅमिलीवरती एक महाराष्ट्राच्या पूर्ण उत्सवाची जबाबदारी आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, मुंबईची शान आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असणारा lalbaugcha raja. जेव्हा भाविक दर्शन घेतात लालबागच्या राजाचं तेव्हा नकळत हात जोडले जातात. राजाचं अलौकिक रूप, विशेष म्हणजे राजाचे बोलते डोळे आणि हेच खरं लालबागच्या राजाचा मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. आज आपण संवाद साधणार आहोत लालबागच्या राजाच्या मूर्तिकार संतोष रत्नाकर कांबळी यांच्याशी. सर, तुमचं प्रहार न्यूजलाईन मध्ये खूप खूप स्वागत आहे. काय सांगाल, 92 वर्ष आणि तिसऱ्या पिढीचा वारसा चालत आलेला आहे, तर कुठेतरी दडपण येतं का?
ऑब्व्हियसली येतं, कारण आज पिढी जात म्हणजे आज 92 वर्ष आम्ही राजाच्या सेवेत आहोत. माझ्या आजोबांनी 1935 साली जेव्हा राजा बनवला होता तो फार म्हणजे 5 फुटाचा होता. त्यावेळेला तुम्ही बघितले असेल जुने फोटोमध्ये की पूर्वी राजा हा नवसाचा असल्यामुळे तिकडे 5 फुटाची मूर्ती आणि आजूबाजूला चलचित्र हा प्रकार असायचा, जेणेकरून त्या चलचित्रातनं चांगले कुठे संदेश लोकांपर्यंत पोहोचायचे. कारण चलचित्र हा प्रकार माझ्या आजोबांनी जवळजवळ आता मोर दॅन 100 इयर्स झाले की आम्ही हा आजोबांनी इंट्रोड्यूस केला होता महाराष्ट्रात. तर ती प्रथा एक चालू होती आणि त्याच्यानंतर एक साधारण 80च्या दशकात म्हणजे माझ्या आजोबांनंतर माझे आजोबा मधुसूदन धोंडूजी कांबळी ह्यांच्यानंतर माझे मोठे काका व्यंकटेश मधुसूदन कांबळी त्यांनी जेव्हा राजाची सेवा चालू केली तेव्हा त्याची हाईट हळूहळू वाढत गेली. म्हणजे ते आपसूक आम्ही काय असं ठरवून नाही केलं की आपल्याला इतक्या हाईटच करायचं आहे. आणि तिथून मग तुम्ही आता जी हाईट बघताय त्याच्यामध्ये पण वेगवेगळी रूपं असायची, म्हणजे कुठे एक विष्णू रूपात बसल्या वगैरे असे वेगवेगळ्या पोजेसमध्ये बाप्पा दिसायचे, पण चलचित्र असायचे. पण त्याच्यानंतर असं आलं की लोकांचे नवस पूर्ण व्हायला लागले, त्यामुळे लोकांनी मंडळाला विनंती केली की आम्हाला लालबागच्या राजाच्या पायावरती डोकं टेकायचं आहे, त्यामुळे आता तुमचं चलचित्र असल्यामुळे आम्ही तिथे वर जाऊ शकत नाही आणि आमचे नवस पूर्ण झालेले आहेत. मग त्याच्यानंतर त्या लोकांनी काय केलं, साधारण 80च्या दशकानंतर जे चलचित्र हा प्रकार बंद केला आणि आता जे तुम्ही मूर्ती बघता बाप्पाची, ती एक राजेशाही थाटामध्ये जी बसलेली मूर्ती असते ती आता आम्ही जवळजवळ इतक्या वर्षात ती कंटिन्यू करतोय.
आता राजाचं एवढं मनमोहक रूप साकारताना तुम्हाला कसं वाटतं, कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागतं?
आव्हान म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे आज आमच्या आजोबांनी, म्हणजे ही आजोबांची क्रिएशन आहे, ज्यांनी स्टोरीप्रमाणे एक बाप्पा रचला, ज्याचं शरीर हे माणसासारखं आहे आणि चेहरा हा गणपतीचा आहे, म्हणजे हत्तीचा चेहरा आहे. त्यामुळे हे जे एक रूप आहे लोकांना भावलं. आणि तुम्ही इतर कारखान्यात गेलात तर बघाल तर मला सगळे विचारतात तुझे गणपती एवढे स्लिम काय आहेत आणि बाकी गणपती स्थूल काय आहेत. तर आम्ही जी आर्ट फॉलो केली ही स्टोरीप्रमाणे, आणि मग ती आर्ट असं झालं की आज राजा तुम्ही बघताय की लोकांना ती कला आवडली, बाप्पांनी स्वतःचं स्थान निर्माण केलं. आणि त्याच्यानंतर मग असं झालं की एक कालांतराने मोठ्या काकांनंतर माझे पप्पा रत्नाकर मधुसूदन कांबळी आणि मी आज गेले 23 वर्ष राजा बनवतोय. आणि त्याच्यात आपसूक असं एक म्हणतात ना, शेवटी काय आज आपण राजाची सेवा आहे ती आज इतक्या वर्षाची परंपरा आहे आणि आज मला ती जपायची, मला फॅमिलीला जपायची. आणि राजाच्या सेवेमध्ये असं आहे की तुम्ही राजाला जेवढं द्याल तेवढं कमी आहे सेवेमध्ये. तर आम्ही सिंहासनामध्ये बदल केले, हे तुम्ही बघतातच आहात, म्हणजे इतके वर्ष बरेच, आणि ते ट्रेंडिंग झालं. आज मला ट्रेंड सेटर म्हणून नाव पडलं की बाबा अरे तुम्ही आज ट्रेंड आणलात मार्केटमध्ये. मग काय होतं की यावर्षी जे राजाचं सिंहासन असेल ते नेक्स्ट इयर इमिजिएटली मार्केटमध्ये त्याच्या रेप्लिकाज निघतात. त्यामुळे एक आनंद आहे की आज आपल्या बाप्पामुळे आज बऱ्याच लोकांची म्हणजे कारखाने आहेत, सगळीकडे बाप्पाची मागणी वाढली आहे. आणि त्याच्यानंतर आज आम्हालाही म्हणजे माझ्या फॅमिलीला कधीच असं वाटलं नाही की आपली कला ही एवढ्या म्हणजे लेवलला जाऊन पोहोचेल. आम्ही आमचं काम करत गेलो. आज मला खरंच म्हणजे माझे आजोबा असते किंवा माझे मोठे काका असते तर त्यांना खूप आनंद झाला असता की आज जे काय आहे. आणि आज lalbaugcha raja हे महाराष्ट्राचं आयकन झालं आहे, महाराष्ट्राच्या गणेशोत्सवाचं. म्हणजे कुठलंही गणेशोत्सवचं नाव जरी आलं की पहिले हे lalbaugcha raja येतं. त्यामुळे माझ्यावरती किंवा माझ्या फॅमिलीवरती एक महाराष्ट्राच्या पूर्ण उत्सवाची जबाबदारी आहे. कारण शेवटी आपण आपल्या कलेच्या माध्यमातून, बाप्पा तर आहेच तो, पण कलेच्या माध्यमातून आपण मुंबई महाराष्ट्राला रिप्रेझेंट वर्ल्डमध्ये करतोय. त्यामुळे आज आपला बाप्पा वर्ल्ड वाईड आहे आणि आज लोक अख्ख्या जगातनं त्याच्या चरणी येतात. तेच आमच्या फॅमिलीसाठी मोठा आशीर्वाद आहे.
केवळ मूर्ती बनवणं आणि त्यात प्राण ओतणं यामध्ये काही फरक आहे?
नक्कीच, कारण मी स्वतः माझे पप्पा वगैरे आम्ही खूप धार्मिक आहोत. आमचं वाचन असतं डेलीचं, देवाचं वाचन आहे. मी माझ्या कुलदेवी भद्रकाली आईचा फोटो ज्या वेळेला राजा उभा करतो त्याला मी आईचा फोटो लावतो तिथे. माझे गुरु साईबाबा आहेत आणि त्याच्यानंतर मग आम्ही बाप्पाला घडवायला घेतो आणि प्रश्नच येत नाही, कारण शेवटी ते नवसाची मूर्ती असल्यामुळे मला ते कटाक्षाने सांभाळावं लागतं. आणि तिथे मी खूपच म्हणजे म्हणतात ना बारीक सारीक गोष्टी पण तिथे पाहाव्या लागतात. कोण कोण म्हणजे कोणी कधी आलं बघा, म्हणजे एक लोकांची इच्छा असते अरे दादा तू बनवतो तर आम्हाला राजा बघायचा, तर नाही, कारण कोण कुठून कसं येईल आणि बाप्पाला हात लागला तर त्याचे इनडायरेक्टली त्रास आपल्याला होतात. त्यामुळे आम्हाला त्या गोष्टीचं पावित्र्य जपावं लागतं. आणि ते पावित्र्य म्हणजे असं आहे की आज राजाचं गणेश मुहूर्त झाला की तुम्ही जी मातीची पूजा म्हणतो, जे तुम्ही पावलाच्या आकारात बघता, ती झाल्यानंतर ती माती असते ती आम्ही बाप्पाच्या शरीरात सोडतो आणि गणेश मुहूर्ताच्या दिवशी जी सुपारी असते गणपतीच्या नावाने जी पूजली जाते ती आम्ही राजाच्या उजव्या पायामध्ये सोडतो. त्यामुळे ते जे काही सत्व आहे ते तुम्हाला त्या बाप्पामध्ये दिसतं. आणि जसं जसं ते रूप म्हणजे जसं जसं आपण एक एक म्हणजे कलर चढत गेला, सगळं झाल्यानंतर तर जे एक बाप्पाचं तेज आहे आणि बाप्पाच्या बसल्यानंतर जे फूल पडल्यानंतर म्हणजे पहिल्या दिवशी ज्या दिवशी बाप्पाची पूजा होते त्याच्यानंतर जे काय जितकी लोकं येतात ते सगळं तेच तुम्हाला, जितकी जास्त माणसं तेवढं तेच तुम्हाला बाप्पाच्या चेहरा दिसतं. हेच एक वेगळी मजा आहे.
राजाची मूर्ती घडवताना काय मनात भावना येतात?
प्रश्नच येत नाही. मी जसं म्हटलं ना की भावना म्हणजे आज राजा हे वर्ल्ड वाईड आहे आणि आज मला अभिमान वाटतो माझ्या फॅमिलीला की आज बरेच लोक आम्हाला फोन करून सांगतात, कोणी नंबर शोधून येतात, भेटतात की बाबा आज तुमच्या राजांनी आमचा हा नवस पूर्ण केला, तो नवस. बघा, देव सगळे सारखे आहेत. मी असं नाही म्हणत की दुसरा देव पावत नाही, सगळे देव पावतात, पण एक लोकांची श्रद्धा राजावर इतक्या वर्षाची आहे आणि आज राजाचं जास्त करून जे रूप लोकांना भावलं आहे त्याच्यामुळे आज हे कलेच्या माध्यमातून तिकडे गर्दी होते. त्या जागेला पण तेवढीच एनर्जी आहे. त्या ज्या ज्या जागेत राजा बसतो त्या जागेची पण ऊर्जा खूप आहे. त्यामुळे हे सगळं जे कॉम्बिनेशन आहे म्हणजे हे सगळं जुळून आलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे जे काय बाप्पाचं रूप दिसतं आणि जी गर्दी दिसते ती आमची कमाई आहे.
आता कला आणि तंत्रज्ञानामध्ये बदल नेहमीच म्हणजे दरवर्षी होत असतात, तर राजाची मूर्ती घडवताना काही बदलांना सामोरं जावं लागतंय, कसं सामावून घेता तुम्ही?
हां, काही ना काहीतरी नवीन आम्हाला शिकायचं असतं. आता बघा, पूर्वी गणपती आणि मागच्या ज्या प्रभावळी होत्या या पूर्ण प्लॅस्टरमध्ये व्हायच्या. गणपतीचं धोतरही प्लॅस्टरमध्ये नेसलं जायचं, पण राजाचं तसं नाही आहे. राजाचं आजोबांपासून म्हणजे 1935-34 पासून ते कपड्यामध्येच नेसवलं, कारण आमचं चलचित्राचा बिझनेस असल्यामुळे म्हणजे ते आम्ही ओरिजिनल कपडे मूर्त्यांना घालायचो, त्यामुळे राजाला पण ते ओरिजिनल. पण त्याच्यानंतर मग प्रभावी असतात जे मागचे सिंहासनाची आसनं वगैरे असतात ती प्लॅस्टरमध्ये असायची. पण आता कसं आलं, आज फायबर वगैरे मटेरियल आलं आहे, ते हलकं वजनाला पण हलकं असतं. आज मुंबईच्या बाहेर लांब लांब मूर्त्या जातात, पावसात भिजल्या तरी काही होत नाही. मग हे प्रभावी पण आम्ही आज सिंहासन वगैरे हे जे आहेत ते फायबरमध्ये बनवायला लागलो. हे बरेच व्हेरिएशन्स आले. त्याच्यानंतर आज कुठे इतक्या वर्षानंतर म्हणजे आज राजाला प्रत्येकाच्या घरात पोहोचायला 75 वर्ष लागली. ज्यावेळेला राजाच्या 75 होती त्यावेळेला पब्लिकने म्हणजे मीडियाने आम्हाला समोर आणलं. आम्ही ऑलवेज बॅकस्टेज असतो. आज तुमच्यासारखे सगळे आले, आज मूर्तिकार कोण, कारण लोक येतात पाय पडतात निघून जातात, पण मूर्तिकार हा विषय नव्हता. पण राजाच्या 75ला सगळ्यांनी आम्हाला एका जगासमोर आणलं आणि लोकांना कळलं की बाबा हे कांबळी कुटुंब इतक्या वर्ष या सेवेमध्ये आहे. तोच एक आम्हाला खूप मोठा आनंद आहे.
लालबागच्या राजाचा मूर्तिकार म्हणून तुमच्या जीवनातील अविस्मरणीय जो क्षण आहे, अनुभव आहे, तो तुम्ही प्रेक्षकांपर्यंत सांगू इच्छिता?
अविस्मरणीय म्हणजे राजांनी आपल्याला सेवेत ठेवलंय हेच आमच्या फॅमिलीसाठी खूप मोठी गोष्ट आहे.
एक कोणता आहे?
आणि मी जसं म्हटलं ना की आज हे आपल्या महाराष्ट्राचं आयकन आहे, गणेशोत्सवाचं एक म्हणजे आयकन झालं बाप्पा, त्यामुळे ते आमच्या फॅमिलीसाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि आज जी कला आहे, जसं मी म्हटलं की आज बाप्पाचं जे रूप आहे ते आपल्या आजोबांची कला आहे आणि त्या कलेच्या माध्यमातून आज लोकांना ते खूप आवडलं. आणि आज बऱ्याच ठिकाणी लालबागच्या राजाची प्रतिकृती म्हणजे जास्त मागणी लालबागच्या राजालाच असते, त्यामुळे तो जो एक आनंद आहे म्हणजे आपल्या कलेना आज बरेच लोक आज आपल्या घराघरात आज जगभरात आहे, असं नाही की मुंबई महाराष्ट्र भारतात, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये आज डिमांड आहे राजाला. त्यामुळे हे आम्ही कला जपायचा प्रयत्न करतो आणि बाप्पाची जी सेवा आहे ती अशीच अविरत चालू राहील. आज 92 वर्ष आहे, लवकरच एक 8 वर्षांनी 100वी आहे. होप सो की बाप्पा ती पण सेवा लवकरात लवकर आमच्याकडून पूर्ण करेल.
लालबागच्या राजाची मूर्ती एक केवळ मूर्ती नसून एक लाखो भक्तांसाठी ती भावना आहे. तर हे सगळं लोकांची भावना बघून तुम्हाला काय म्हणजे प्रभाव वाटतो यामध्ये?
नक्कीच, कारण राजा हे श्रद्धास्थान आहे. आज राजा जरी एक विश्वास, जसं मी म्हटलं आज राजा विश्वास आहे लोकांचा. आज मी स्वतः बघितलं आहे, मी जेव्हा कधी राजाच्या दर्शनाला जातो त्याला कधी कधी गर्दीमध्ये एक साईडला उभा राहतो, बाबा जाऊन ते पुढची गर्दी खाली, त्यावेळेला मी सगळ्यांना नोटीस करत असतो, मॅक्सिमम लोक तिथे रडत असतात बाप्पाचे डोळे पाहून. त्यामुळे तीच एक अचिव्हमेंट आहे की आज बाप्पाला बघून म्हणजे आपण जे काय इतके दोन अडीच महिने त्या बाप्पाच्या सेवेत असतो, इतकं काय घडवतो आणि त्याच्यानंतर ही जी गर्दी होऊन फक्त तिथे विनवणी म्हणजे बाप्पाला जे काय मागत असेल बाप्पाकडे आणि जे काय त्यांच्या इच्छा पूर्ण होतात, कोणी रडतात वगैरे, हे बघूनच आमचं मन भरून येतं बस.
लालबागच्या राजाची मूर्ती घडवण्याची साधारण प्रक्रिया जी असते ती कधीपासून सुरू होते आणि कशी पूर्ण होते किंवा नैसर्गिक घटक कुठले वापरले जातात त्याबद्दल थोडीशी माहिती.
lalbaugcha raja हा 34 पासूनच प्लॅस्टरचा बनला जातो आणि प्लॅस्टरचीच मूर्ती ही टिकाऊ आहे आणि ती व्यवस्थित विसर्जन पण होते. आणि त्याच्यानंतर आज सुरुवात जसं मी म्हटलं की राजाचं गणेश मुहूर्त पूजन, जे मातीची पूजा केली जाते, तिथून आमचं मुहूर्त झाल्यानंतर गणपतीच्या नावाची सुपारी असते आणि त्या मातीची पूजा केली जाते. ते झाल्यानंतर साधारण 1 ते 1.5 महिन्याच्या पिरियडमध्ये बाप्पा उभा केल्यानंतर जेव्हा बाप्पा पूर्ण होतो, त्या पूर्ण होण्यापूर्वी कलर करण्यापूर्वी ती माती तोडून आम्ही बाप्पाच्या हातापायामध्ये सोडून देतो आणि उजवी जी सुपारी असते ती राजाच्या उजव्या पायामध्ये सोडतो. त्याच्यानंतर मग प्रत्येक स्टेप बाय स्टेप जसं कलरच्या म्हणजे बाप्पाचं पेंटिंग वगैरे झाल्यानंतर जे मेन तुम्ही म्हणता की सगळी नजर असते लोकांची ती बाप्पाच्या डोळ्यावरती, तो मान माझ्या वडिलांचा आहे आणि तो इतके वर्ष आता गेले 23 वर्ष ते पप्पा माझे <clears throat> lalbaugcha raja डोळे काढतात. आणि ते पण ती एक वेगळी शक्ती आहे की तुम्ही आज विचार करा की बाप्पाच्या चारी बाजूला पब्लिक उभा असतो, ठीक आहे. तर तुम्ही आज कुठलाही व्यक्ती बघतोय बाप्पाकडे तर त्याला असं वाटतं की तो माझ्याचकडे बघतोय. ही बाप्पाला म्हणजे हे पप्पांना ते म्हणजे म्हणतात ना, एक बाप्पाचा आशीर्वाद आहे. आणि आज त्यांचं वय जरी 83 असलं तरी ते तेवढ्याच म्हणजे एक्साइटमेंटमध्ये 10 फुटावर जाऊन त्यांचं ते लिखाईचं काम करतात. जवळजवळ 5 ते 7, 6 तास त्या गोष्टीला लागतात. फक्त एवढंच असतं की आम्ही त्याला वेगळं काहीच नसतं, म्हणजे एखाद्याला लोकांना वाटतं की आम्ही त्याला काही वेगळी ट्रीटमेंट देतो, नाही. आमच्या 2 फुटाची मूर्ती असो, 9 असो, 12 असो का राजा 14 असो, सगळ्यांना सेम ट्रीटमेंट आहे. माझ्यासाठी सगळेच राजा आहेत, भले तो 2 फुटाचा असो की आपला lalbaugcha raja असो. त्यामुळे हे जे सगळं आहे हे आज आम्ही इतके वर्ष आमचे कुटुंब या सेवेमध्ये आहोत असं मी सांगू शकतो.
आता राजाची मुखदर्शनाची रांग असो किंवा नवसाची रांग असो, भाविकांच्या डोळ्यामध्ये आनंद असतो, श्रद्धा असते, तर ते पाहून तुम्हाला कसं वाटतं आणि कधी भाविकांनी तुम्हाला खास प्रतिक्रिया दिली आहे याबद्दल?
मी कधी कधी दर्शन केल्यानंतर नवसाच्या रांगेतून समजा मागे बाहेर पडलो तर मी त्यांना माहीत नसतं का मी कोण आहे, पण मी जस्ट एक विचारतो कुतूहल म्हणून की बाबा तुम्हाला किती तास लागले, म्हणजे तुम्ही कुठून आले, काय काय, कोणी महाराष्ट्रात असो, गुजरात, वेगवेगळ्या स्टेट्समधून असतात, कोण म्हणतं 8 तास, कोण 10, कोण 12, लहान मुलगा असो, आजी आजोबा असो, म्हणजे एक खरंच अभिमान वाटतो त्या लोकांचा की आज. आणि तेवढ्याच म्हणजे तेवढ्याच एक्साइटमेंटमध्ये म्हणजे त्यांचं एवढंच असतं की जसं जसं आपण राजाच्या जवळ येतोय आणि त्यांना एकच असतं की राजा आता बघायला मिळणार, त्यामुळे ते भले त्यांचे 8 तास असो का 10 तास असो, त्यांच्या डोक्यात फक्त एवढंच असतं आपण राजाला बघायचं आणि तो पूर्ण जो एक क्षीण असतो ना तो तिथे निघून जातो. त्यामुळे बस राजा म्हणजे म्हणतात ना की राजाला बघितल्यानंतर जे तुमचे 15-18 तास आहेत ते सगळं विसरून लोक बाप्पाचा आनंद घेतात.
आता ही तुमची तिसरी पिढी सुरू आहे, भविष्यात ही पिढी कुठेपर्यंत घेऊन जाण्याची तुमची दृष्टी आहे? म्हणजे ह्या लालबागच्या राजाची जी परंपरा आहे ती भविष्यात कशा नजरेने बघता तुम्ही?
एक्झॅक्टली, आता हे जीन्स आहेत म्हणजे आजोबांपासून काका, काकांपासून माझे पप्पा, पप्पांनी मला इथे आणलं, त्याच्यानंतर मी करतोय. माझा आता छोटा मुलगा 3 वर्षाचा आहे, पण हळूहळू त्याला पण एक आवड आहे त्या गोष्टीमध्ये. तर शेवटी बाप्पाच्या इच्छेपुढे काय नाही, बाप्पा जेवढा आम्हाला सेवेमध्ये ठेवेल तेवढा आम्ही बाप्पाला प्रार्थना करू.
आता तुम्ही लालबागच्या राजाच्या मूर्ती व्यतिरिक्त तुमच्याकडे अनेक मंडळाच्या गणेश मूर्ती असतात, तर यामध्ये तुम्ही स्वतः कधी फरक केलाय किंवा कसं बघता तुम्ही यांच्याकडे?
नाही, फरक असं नाही, जेवढे पण माझे मूर्ती आहेत ना ह्या फक्त लालबागच्या राजाच्या पोजमधल्याच आहेत आणि राजाच्या रेप्लिकाज आहेत. कारण मला जरी इतर पोजमध्ये बनवायच्या झाला, हे विष्णू रूप असेल, काही असं वेगळं रूप दाखवायचं झालं तरी नाही, आम्हाला राजाच्याच पोजमध्ये राजाचीच मूर्ती पाहिजे. कारण माझ्याकडे आम्ही इतके वर्ष लोकांचा एक विश्वास बसला की आज जितक्या पण मुंबई महाराष्ट्रामध्ये मूर्त्या गेलेल्या आहेत, हे कोल्हापूरचा राजा असो, बावड्याचा असो, रत्नागिरीचा असो, जयगड आहे, असे बरेच गणपती आहेत माझे.
ते आज वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन बसतात. त्यांचं एकच इंटेन्शन आहे, गुजरातमध्ये आहे, दिल्लीपर्यंत गणपती जातात. तर ह्यांचं एकच म्हणणं असतं की आज आम्ही राजाला पोहोचू शकत नाही, तिथे दर्शन घेणं खूप कठीण आहे. तर आज मूर्तिकार जर सेमच आहे तर भले मग रेप्लिका, म्हणजे त्याची भले छोटी साईज असेल, राजा 14 फुटाचे आहेत तर मी 12 फुटाचे गणपती म्हणजे जास्त नाही, एक 10 ते 12 आहेत, ते आपले असे बाकी ठिकाणी देतो, जेणेकरून त्यांचे जे काय नवस असतील, जे काय असेल, त्यांची श्रद्धा आहे, त्यामुळे ती जी काय सेवा राजाला करायची इच्छा असते ते सगळे ते आपापल्या ठिकाणी करत असतात.
म्हणजे जसं आपण बघतो, म्हणजे जसा भाविक बघतात की लालबागच्या राजाची म्हणजे गेल्या वर्षीची मूर्ती असेल तर मग नेक्स्ट इयर गणेशोत्सव असतं तर त्यांच्याकडे सुद्धा तीच सेम मूर्ती छोट्या फुटामध्ये असते, तर ते बघून तुम्हाला कसं वाटतं?
मी जसं म्हटलं ना की हा ट्रेंड झालाय, म्हणजे राजाचं आज बैठक वगैरे सगळं सेम आहे, त्याच्यात आम्ही जास्त काही चेंजेस करू शकत नाही, कारण ते आता लोकांच्या नसामध्ये बसल्या, माझ्या आमच्या म्हणजे म्हणतात ना एक रक्ता नसानसांमध्ये ते एक बाप्पाचा आकार बसलेला आहे. त्यामुळे त्याच्यात जरा जरी काही चेंजेस केले की लोक आम्हाला फोन करून सांगतात, अरे दादा तू हा चेंज का केला, तो चेंज का केला, हे असं छान दिसतं, जास्त चेंज. म्हणून आता कित्येक वर्ष आम्ही सेम पोस्ट ठेवलेली आहे. आणि हे एवढंच आहे की आत्ता जे सिंहासन करणार आम्ही, आता गेल्या वर्षी जे आहे ते जसं म्हटलं की आता जे सिंहासन असेल ना हे नक्कीच आता मागीपासूनच चालू होतं. पहिले तरी मागी गणपती फार कमी होते, डायरेक्ट सप्टेंबर म्हणजे आपल्या गणेश चतुर्थीला वगैरे त्यावेळेला भाद्रपदामध्ये केलं जायचं. आता उद्या गणपती बाप्पाचं एकदा फर्स्ट लुक झाला की ताबडतोब ही लोकं मागीची तयारी करतात आणि जे आपलं आसन आहे ते नेक्स्ट इयरसाठी तयारी करतात.
आता जेव्हा मूर्ती तुमची म्हणजे फायनल असते, तयार झालेली असते पूर्ण, तेव्हा जेव्हा तुम्ही मूर्तीकडे बघता, राजाचे डोळे बघता, तेव्हा तुमची फिलिंग काय असते, तुमची भावना काय असते?
भावना म्हणजे ऑब्व्हियसली, कारण राजा हे माझ्या म्हणजे माझ्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी आम्हाला जीवापेक्षा जास्त आहे. आणि आज जे काय ते सगळं आज आम्हाला जे जग ओळखतं ते फक्त त्या राजामुळे आहे. आज तुम्ही आम्हाला प्रत्येकाच्या घराघरात पोचवलं, त्यासाठी मी तुमचे खरंच आभार मानेन. आणि अशीच बाप्पाची सेवा कार्यरत म्हणजे पुढे अजून कार्यरत राहो, पुढे चालत राहो, हेच मी बाप्पाचरणी प्रार्थना करेन.
धन्यवाद दादा, खूप खूप धन्यवाद तुझं छान अनुभव शेअर केल्याबद्दल आणि या वर्षीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन साक्षी खाडेसह मी प्राची शिरकर, प्रहार, मुंबई.